नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. ऑलरेडी आपण JEE मेन्सचं रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ शेअर केलेला होता, त्यामध्ये तुम्हाला जे काय अडचणी येत होते रजिस्ट्रेशनच्या वेळी त्या सर्व क्लिअर झालेल्या असतील. तर आज जो काय व्हिडिओ आहे तो आहे VITEEE म्हणजे Vellore Institute of Technology Engineering Entrance Exam. तर त्या अगोदर थोडीशी काही बेसिक माहिती देतो. तर या एक्झाम आपण का बरं रजिस्टर केल्या पाहिजेत? सपोज आपल्याला जर एखाद्या चेन्नई किंवा आंध्र प्रदेश, भोपाळ या ठिकाणी जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर या कॉलेजेसच्या सेपरेट सेपरेट एक्झाम असतात. म्हणजे या ज्या काय आहेत त्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहेत, तर या कॉलेजेसच्या सेपरेट एक्झाम आहेत, त्या कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर या कॉलेजेसमध्ये तुमचा JEE mains स्कोअरसाठी पण काही शिल्लक कोटा आहे, परंतु ज्यावेळेस तुम्ही यांचे एंट्रन्स देता त्यामधून पण तुम्हाला एक कोटा दिलेला जातो. JEE मेन्सवरून तर तुम्ही IIIT जर तुमचा गुड स्कोअर असेल तर तुम्ही या कॉलेजेससाठी अप्लाय करणार, पण काही कारणास्तव जर आपल्याकडे स्कोअर कमी आला तर आपल्याकडे प्लॅन बी असला पाहिजे. सो त्या कारणास्तव आपण VITEEE एंट्रन्सचं REGISTRATION करणं आवश्यक आहे. तर त्या अगोदर तुम्हाला काय बेसिक माहिती देतो. ज्यावेळेस आपण महाराष्ट्रातल्या किंवा सपोज आता मी पुण्यामधून बिलॉंग करतो तर मी पुण्याची तुम्हाला थोडीफार एक हिंट देतो. तर पुण्यामध्ये जे काही MIT आहे, पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटीचं जे काही युनिव्हर्सिटी आहे सेपरेट, DY Patil university आहे, JSPMची JSPM university आहे. तर या कॉलेजेसचे जे काही युनिव्हर्सिटीज आहे यांच्या सेपरेट स्वतःच्या वेगळ्या एक्झाम आहेत. आणि त्याचबरोबर पॅरा CET नावाची पण एक एक्झाम आहे की जी जेवढे काही पुण्यातले प्रायव्हेट कॉलेजेस आहेत इंजिनिअरिंग रिगार्डिंग, तर या सर्व कॉलेजेसमध्ये पॅरा CET through admission घेतली जातात आहे. आता ज्या मुलांना आउटसाईड महाराष्ट्र जायचं आहे त्यांना कॉलेज टॉपचं पाहिजे तर त्यांच्यासाठी VITEEE हा देखील एक ऑप्शन आहे. तर याची आपण काय बेसिक माहिती तुम्हाला मी सांगणार आहे, याचं एक्झाम शेड्यूल कसं आहे, याच्या डेट्स कशा आहेत, या सर्व गोष्टींचं तुम्हाला मी माहिती देतो. तर आता याचं VITEEE 2025 entrance examination, Vellore Institute of Technology Engineering Entrance Examination is a prestigious national level exam that provides admission to various undergraduate engineering programs. तर आपल्याला UG, आपण इंजिनिअरिंग करतो म्हणजे UG करतो अंडर ग्रॅज्युएट, तर सो त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी या एंट्रन्सचा उपयोग होतो. आता याबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती देतो की ही जी काय आहे ती एक private university through exam conduct केली जाते आणि जी काय ऑथॉरिटी आहे ती सर्व याच युनिव्हर्सिटीकडे आहे, म्हणजे VITकडे सगळ्यांची ऑथॉरिटी आहे. सपोज एखाद्याला डाऊट येईल VIT Pune आणि यामध्ये काय फरक आहे, दोन्ही पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत, सो यांच्यामध्ये काही कन्फ्युजन करू नका. ही VIT Pune जे आहे ते ॲफिलिएटेड टू सावित्रीबाई फुले येतं, जे आपले CET sale through आपल्याला किंवा JEE मेन्सच्या बेसवर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन भेटतं. या ठिकाणी तुम्हाला JEE मेन्सच्या बेसवर पण ॲडमिशन भेटतं, त्यासाठी काही सेपरेट कोटा आहे, परंतु यांच्या एंट्रन्स थ्रू देखील ॲडमिशन भेटतं. VIT पुणेसाठी अशी स्पेशल काही एंट्रन्स नाही आहे, आपल्याला CET देणं गरजेचं आहे, प्लस JEE मेन्समध्ये चांगला स्कोअर करणं देखील गरजेचं आहे. आता या ठिकाणी काही तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स, इंजिनिअरिंग वगैरे कोणत्या कोणत्या ब्रांचेस आहेत या सर्व गोष्टींचे दिलेले आहेत. नॅशनल रिसर्चमध्ये रिचमध्ये पण या गोष्टींच्या अक्रॉस इंडिया बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशन घेतात आहे, या सर्व गोष्टींची ती माहिती दिलेली आहे.
परंतु याचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे की तुम्हाला 10वी आणि 12वीमध्ये तुम्ही सायन्स घेतलेलं असावं, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हे सब्जेक्ट तुमचे असले पाहिजे. एज लिमिट तुम्हाला असं काही स्पेसिफिक नाही आहे, पण जे मुलं आता 2025ची तयारी करतात सो त्यांना ते एंट्रन्स फॉर्म भरतायत. तो 1 जुलै 2003च्या नंतरची जे काही मुलं आहेत तर यामध्ये तुम्हाला त्या गोष्टींचा फॉर्म भरता येतो. म्हणजे सपोज तुमची जन्मतारीख 1 जुलै 2004 असेल तुम्ही भरू शकता, 1 जुलै 2005 असेल, 6 असेल तुम्ही एंट्रन्सचा फॉर्म भरू शकता. बट जर तुमची जन्मतारीख 30 जून 2003 असेल तरी देखील तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. त्याच्यासाठी तुमची जी काही डेट आहे 1 जुलै 2023 ही लास्ट. त्यानंतर रिझर्वेशन पॉलिसी जे काही कॅटेगरीतून बिलॉंग होतात त्यांच्यासाठी काही गव्हर्नमेंट रूल्सनुसार काही रिझर्वेशनच्या देखील काही गोष्टी दिलेल्या आहेत कॉलेजने. सो ॲप्लिकेशन प्रोसेस कशी आहे, जी त्यांची VITEEEची जी काय मेन साईट आहे, VITEEEची जी काय मेन साईट आहे या ठिकाणी जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊनच REGISTRATION करायचं आहे. यामध्ये काही एज्युकेशनल वगैरे तुम्हाला कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन आणि रिक्वायर्ड पर्सनल इन्फॉर्मेशन विचारली जाईल. या ठिकाणी तुम्हाला मोस्टली कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड करण्याची गरज नाही. जर विचारलं जाईल तर फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे या गोष्टी विचारल्या जातील आणि सिग्नेचर, फोटो, बाकी कोणतीही गोष्ट विचारली जाणार नाही. जी काय फी आहे ती एक तुम्ही REGISTRATION केल्यानंतर तुम्हाला एक REGISTRATION अमाऊंट 1350 रुपये आहे. तर ही जी काय फी आहे ती नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे तुम्ही भरल्यानंतर तुम्हाला ती परत भेटणार नाही आहे, तुम्हाला एंट्रन्स एक्झाम द्यावाच लागणार आहे. म्हणजे तुम्ही अबसेंट राहू शकता, परंतु तुम्हाला या फी तुम्ही REGISTRATION केल्यानंतर तुम्हाला ती नॉन रिफंडेबल होणार नाही, म्हणजे तुम्हाला परत भेटणार नाही आहे. त्यानंतर ॲडमिट कार्ड जे आहे ते तुम्हाला REGISTRATION झाल्यानंतरच रिलीज होतील पेपरच्या एक काही दिवसापूर्वी अगोदर. एक्झामचा जो काय पॅटर्न आहे आणि सिलेबस कसा आहे, तर ही जी काही एक्झाम आहे सेम जशी तुमची JEE मेन्सची किंवा जशी तुमची CETची एक्झाम होणार आहे सेम त्याच पद्धतीने ही एंट्रन्स एक्झाम होणार आहे. त्यामध्ये कॉम्प्युटर बेसच टेस्ट असणार आहे, परंतु तुम्हाला या ठिकाणी 125 मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स विचारले जाणार आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे तुमच्याकडे एक साधारणतः 2.5 तास असणार आहे. 2.5 तास म्हणजे किती, की तुम्हाला जवळपास 150 मिनिटं या ठिकाणी 125 प्रश्नांसाठी द्यायचे आहेत. सो त्याचा सिलेबस जो आहे तो फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स आहे. CBSE आणि स्टेट बोर्डचे जे काही बुक्स आहेत त्या रिलेटेडच तुमचा सिलेबस असणार आहे. मेन गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला जर तुम्ही JEE मेन्सचं प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला या एक्झाम्स काहीच नाही आहेत, आलं का लक्षात. सो तुम्हाला JEE मेन्सचं प्रिपरेशन करताना तुमची CETचं प्रिपरेशन पण होऊन जातं आणि हे जे काही प्रायव्हेट एक्झाम आहेत त्यांच्या देखील तुम्हाला प्रिपरेशन तुमचं होऊन जातं. सो आणि त्यानंतर मार्किंग स्कीम आहे 1 mark for every correct answer, एका प्रश्नाला 1 मार्क आहे. आणि त्याचबरोबर निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही. JEE मेन्सला तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, बट या एक्झाम्सला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही. CETला देखील तुम्हाला कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग स्कीम नाही आहे. <clears throat> त्यानंतर एक्झाम पॅटर्न कसा आहे, टोटल 125 तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. फिजिक्समधून 35 क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला विचारले जाणार आहेत. केमिस्ट्रीमधून 35 क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. मॅथमॅटिक्समधून 40 क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. इंग्लिशमधून 5 क्वेश्चन विचारले जाणार आहेत आणि ॲप्टिट्यूडमध्ये तुम्हाला 10 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. ज्या मुलांनी सपोज 8 to 10 स्टँडर्डमध्ये कोणतीही स्कॉलरशिप एंट्रन्स दिलेली असेल तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की ॲप्टिट्यूडमध्ये काय काय क्वेश्चन विचारले जातात. सेम त्याच लेवलचे या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहेत. बट यांची जी काय डिफिकल्टी लेवल असेल ती JEE मेन्सच्या बरोबरच असेल. यामध्ये तुम्हाला काही जास्त वेगळा काही अभ्यास करण्याची पण गरज पडणार नाही. आणि तुम्हाला यापेक्षाही अजून काही माहिती असेल तर पाहिजे असेल तर तुम्ही VITEEEच्या साईटवर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चेक करू शकता. तर जवळपास सगळ्यात मी पार्ट या ठिकाणी कव्हर केलेला आहे. त्याचबरोबर जे काय 12वी रिगार्डिंग म्हणजे आता तुम्ही जे काय 2025ची तुमची बॅच आहे त्या रिगार्डिंग जर तुम्हाला काही अपडेट पाहिजे असेल तर लिंकमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp group दिलेले आहे. त्या रिगार्डिंग तुम्हाला जे काही सर्क्युलर अपडेट्स आहेत त्या सर्व येतात. ते ऑलरेडी CETचा सिलेबस पण डिक्लेअर केलेला आहे, त्याचा पण आपण व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलवरती अपलोड करणारच आहोत. या सर्व ज्या काही नवीन अपडेट्स आहेत त्या सर्वप्रथम येतात दादा CET वाला YouTube चॅनलवरती, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि WhatsApp group देखील जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला PDF वगैरे या सर्व गोष्टी त्या ठिकाणी भेटून जातील बाळांनो. <clears throat> आता इम्पॉर्टंट डेट्स कशा आहेत त्यांच्या, तर तुमचं 4 नोव्हेंबरपासून याची REGISTRATION सुरू झालेलं आहे आणि साधारणतः मार्चपर्यंत त्याचं REGISTRATION चालूच आहे. बट एक्झाम डेट जे आहेत त्या एप्रिल आणि मे, मोस्टली तर एप्रिलमध्येच 31 एप्रिलपर्यंतच तुमचा रिझल्ट वगैरे डिक्लेअर होऊन जातो. सो एप्रिलच्या फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये तुमचे एक्झाम डेट्स दिलेले आहेत. या टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, हे प्रत्येक वर्षानुसार टेंटेटिव्ह शेड्यूल आहे. सो या वर्षी जे काही सगळं कोरोनाच्या परिस्थितीतून बाहेर आलेलं आहोत तर सगळ्या गोष्टी मेंटेन होतील, सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. सो याचा 31 एप्रिलपर्यंत त्याचा रिझल्ट पण लागून जातो. असं टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, यामध्ये थोडेफार चेंजेस होऊ शकतात आहे. रिझल्ट डिक्लेरेशन जे आहे ते पण पेपर झाल्यानंतर तुमचं 2 ते 3 दिवसात, सॉरी 2 ते 3 आठवड्यात लागतं. सो पेपर ज्यावेळेस देताल त्याच्यानंतर तुमचं 2 ते 3 दिवसात जे काय आहे रिझल्टचं डिक्लेरेशन पण होऊन जाईल. त्याचबरोबर यांची जी काही काउन्सिलिंग आहे स्वतः VIT triple ईच तुमची काउन्सिलिंग करतं, जी की तुम्हाला ॲडमिशन वाईज म्हणजे तुमचा रँक किती आलेला आहे त्यावर तुम्हाला फी स्ट्रक्चर व्हॅरी पडतं. सपोज जर तुम्ही ए क्लासमध्ये असाल तर तुम्हाला 2 ते साधारणतः स्टार्टिंगच त्यांची 2 लाखापासून फी आहे पर इयर. जर तुम्ही ए रँकमध्ये असाल तर तुम्हाला 2 ते 4 पर्यंत फी लागू शकते. बी रँकमध्ये असाल तर थोडीफार एक्स्ट्रा फी लागू शकते किंवा 3 ते 4 लाखापर्यंत लागू शकते. जी काही काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती VITEEE तुमची पूर्णपणे करून घेतं आणि ॲडमिशनची जबाबदारी पण त्यांच्याकडेच राहते. सो तुम्हाला फक्त फी स्ट्रक्चर वगैरे आणि कोणतं इन्स्टिट्यूट घ्यायचं आहे त्यामध्ये तुम्हाला ब्रांच कोणती निवडायची या सगळ्या गोष्टी तुमच्यावर डिपेंड आहेत.
आता यासाठी तुम्हाला प्रिपरेशन टिप्स वगैरे काय द्यायचे तर प्रॅक्टिस, मॉक टेस्ट वगैरे, आणि याच्यातून तुमची कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगची जे कन्सेप्ट आहेत या सर्व गोष्टी तुम्हाला रिअलाइज होऊन जाणार आहे. सो त्यासाठी मी PPTमध्ये ॲड केलेलं आहे. आणि की टेकअवेज काय आहे की तुम्हाला काय काय करायचं आहे. सो ब्राईट फ्युचर याच्यातून तुमचं म्हणजे या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेऊन किंवा तुम्ही या एक्झाम्स देऊन तुम्हाला एक कॉन्फिडन्स येऊन जातो की आपण कोणत्या स्टेजला आहे, आणि तुमचा रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला कळतं की मला अजून प्रिपरेशन करण्याची किती तयारी आहे, गरज आहे. सो यामुळं आपलं एक कॉन्फिडन्स बूस्टअप होण्यासाठी आणि आपले प्रिपरेशन किती झालेलं आहे या सर्व गोष्टी करण्यासाठी तुम्हाला या एंट्रन्स देणं गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर सपोज जर एखादे आता माझ्याकडे काउन्सिलिंगला बरेचसे विद्यार्थी असतात, त्यांचा मेनली प्रॉब्लेम काय येतो की सर मी CETच्या एक्झामला जाऊ शकलो नाही, JEE मेन्सची एक्झाम मी दिलेलीच नव्हती, म्हटलं की मला CETमध्ये स्कोअर करायचा होतो, सो मी JEEची एक्झामच नाही दिली. मग या ठिकाणी जर तुमच्याकडे कोणताच स्कोअर नसेल तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही कुठे. 12वीच्या बेसवर तुम्हाला कोणत्याही इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये ॲडमिशन भेटत नाही. EP belong म्हणजे तुम्ही जर पुण्यामधून असाल तर तुमच्याकडे पॅरा CET नावाची एक्झाम आहे जी की प्रायव्हेट युनिव्हर्सिटी कन्सिडर केली जाते, लाईक विश्वकर्मा युनिव्हर्सिटी, VO VIT हे दोन्ही पण वेगळे आहे. आता जे काही मुलं ऑलरेडी आता जे काही रिपीट करण्याच्या तयारीत असतील त्यांना पण बऱ्याचशा गोष्टींची माहिती असेल की VITचं म्हणजे VIIT VITमध्ये आलेलं होतं. आता VO आणि VIT हे दोनच राहिले. VIT जे VO आहे ती प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे आणि यामध्ये गव्हर्नमेंट थ्रू ॲडमिशन घेतले जातात, म्हणजे CET sale through या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस कंटिन्यू केली जाते. परंतु ज्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहेत त्यामध्ये MIT, Pimpri Chinchwad university या युनिव्हर्सिटी येतात, DY Patil university येते, JSPM university येते, डेक्कन युनिव्हर्सिटी येते. आणि यांचे जे काही फी स्ट्रक्चर असेल तर तुम्हाला माहीत असेल तर VOची असेल जवळपास 3 लाख रुपये पर इयर फी आहे. MITचे दोन कॉलेजेस आहेत, MIT WP आणि MIT ADT, DY Patil university आहे, JSPMची देखील युनिव्हर्सिटी या ठिकाणी देखील तुम्हाला 2 लाखाच्या आसपास फी आहे. पिंपरी चिंचवड म्हणजे PCCY ग्रुपचं पिंपरी चिंचवड ही पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटी आहे, या ठिकाणी देखील तुम्हाला 2,10,000 रुपयाच्या आसपास फी आहे. आणि या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला CETचा स्कोअर पण चालतो, JEEचा स्कोअर पण चालतो, पॅरा CET पण चालते आणि ज्यांच्या सेपरेट स्वतःच्या पण एंट्रन्स एक्झाम्स आहेत काही. सो त्या ठिकाणी देखील तुम्ही REGISTRATION करून तुमचं एक तुम्हाला फक्त बाळांनो पेपर द्यायचा आहे. बाकीचे जे काही ॲडमिशन प्रोसेस, सपोज तुम्ही जर CETमध्ये चांगला गुड स्कोअर केला आहे, JEE मेन्समध्ये चांगला गुड स्कोअर केला तर तुम्हाला चांगलंच कॉलेज भेटणार आहे. सो अशा बऱ्याचशा एंट्रन्स एक्झाम आहेत की आपण 12वीच्या ज्यावेळेस प्रिपरेशन करतोय आपण कोणत्या दिल्या पाहिजे, त्याचबरोबर आपण कोणत्या कोणत्या स्ट्रॅटेजीज यूज केल्या पाहिजे. ऑलरेडी आपण CETचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत की ज्यामध्ये तुम्हाला सिलेबसमध्ये काही ड्राफ्टिकल चेंजेस आहेत, थोडेफार मायन्यूट चेंजेस आहेत, पण ते लक्षात घेणं देखील खूप गरजेचं आहे. कारण की एका एका पर्सेंटाईलने तुमचं ड्रीम कॉलेज तुम्हाला जाऊ शकतं. एका एका पर्सेंटाईलने म्हणता तर एका पॉईंट नंतर जे काही पर्सेंटाईल असतील त्यातून पण जातं. मोस्टली रँकवर डिटरमाइन करतं की तुम्हाला कॉलेज कोणतं भेटणार आहे, पण तुम्हाला ज्यावेळेस पर्सेंटाईल चांगले पडतात तर तुमची रँक पण चांगली येते. सो या सर्व गोष्टींचा आपल्याला बारकाईने विचार करणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर दादा CET वाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की जी काही तुमची ॲडमिशन प्रोसेस आहे, जे काही तुम्ही 12वीतून आता पुढे जात आहे, ॲडमिशन होईपर्यंत सर्व जबाबदारी माझी राहील. So please subscribe the channel. Thank you, thank you so much.